साड्या होती बाटली दी.
हा काय गो? मी मला ही बाटली घे का मरतोय?
मेले चढणीचे मासे चढले वरते, ते हाडूक जातोय मिया.
मी मी त्या बाटलीत येऊचे नाही, मरा नको. आता काय घेऊन जातोय?
मेलिया मरणाचे चढले होत, माका सगळे गावा होय. तो स्वप्न गेलो तर धा- सगळे धापतलो, माका काही एक गावाचं नाही.
ते मरा नाही, त्या बाटलीत येऊचे नाही, ते मरवू नको ते.
बाटले नाही काय योग तरी येतलो.
अगो तिच्याने एकतर बरा नाही हा. आणि त्या सगळ्यांका सगळे पिशे बिशे लागे करून माशांका जाता. लोका म्हणतली सगळी, अरे एका माशांकाच पाठी लायले, याच्या पाट्या माशांकाच सोडले आणि याचं काय करतलय? गो पोरा, गो नको जाव आता चिंचांच्या काचऱ्या.
तुका काय सांगा, हैसर माक तुका दोन मासे गावले तर मी इकतलय आणि त्याची कोटर हाडटले, उरलेल्या माशाचा मी चिकला करतले, चार दिवस जीवाक लावून खातलय.
जमर.
जाते मी.
有人，有人。